भेटूया पाण्यात डुंबताना.
<laughs> पळत निघाले. अरे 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 अरे
थांबू का पळू असं झालं मला.
यो मित्रा, हाय हाय हाय, यो यायचं का तुला? यायचं का? यायचं का? बरं ना, इथं पार्किंग केली आहे आणि इकडं ekole valleyचे सगळ्यांचे पार्किंग इथं. आता निघालो आपण डायरेक्ट ekole valleyला.
हा चॅनल आहे.
असं जाऊ द्या, चला आपण ना जरा पुढे जाऊ आणि ekole valleyला भेट भेट देऊ आधी, ठीक आहे.
Thank you.
हा हाच तो विषय. वन वेनी आहे ना, वन वेनी अख्ख्या इथं पार्किंग होती ekole valleyची मे बी. तर इथे ना गाड्या जळल्या होत्या. हे बघा, हे गाडी जळल्याची अजून हे.
नादच झाला यांचा.
हा हा पोलो वाटतं, पोलो आहे पोलो.
हा फोन कर गर्दी इकडे ना, पण मेन डेस्टिनेशनला गर्दी.
हा मग काय च्या गावात रे, डायरेक्ट खाली बसली जागेवर. हा वन वेनी पेटली गाडी, सीएनजी होती
सीएनजी काय का पेट्रोल पंप चाललं.
काय? गाड्या पण टू व्हीलर पण इकडं. हे काय कधी कधी झालं, काय विषय कधी झालं? पण हा वन वेनी पेटलं.
महिना झाला. वन म्हणजे जाळ आग लागली टू व्हीलरच्या कॅन्टीन मध्ये.
हा आई ग, लय लय बेकार, लय बेकार.
ठीक आहे का?
डोक नाही ते दुसरी दिसते होती ती नवीन नाही का आली?
हरिहर का
नाही पल्सरला पण असं नवीन याला एम टी, हा एम टी पण असू शकते, एम टी फिफ्टीन.
नाही नाही, ही
अहो रॉयल एनफिल्डची दिसती.
कशावर
हा मग काय, हा रॉयल रॉयल एनफिल्ड आहे. हे काय टाकी बघा ना, टाकीवरून
शिवली
बेकार वाटोळ झाले, वाटोळ. हे अशा पायऱ्यात खाली जायला आपल्याला. इथून उतरायचं का? हा व्हॅलीत उतरायला लागेल. हा मग काय, कुठून उतरतो आता? दुसरा रस्ता आहे का? हो नाही हो, इकडे नाही वाटतं. हॅलो हो, समोर आहे ना इकडनं. थांबा वरनं बघतो. पावसाळ्यात ना भरपूर पाणी आहे ना इकडनं येत असणार आहे, त्यामुळे लोक काय खाली जात नसतील. काय हो लहान झाले वाटतं आता.
विषय का झुला ना जरा.
ही आहे माझ्या सह्याद्रीतली.
इथंच काय मोठे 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 दगडे, त्या दगडे खाली उतरून यायचं वरनं पार. इथं आपण थांबले बरोबर, राईट. हा राईट साईडचा आहे ना तो ekole valley चा रस्ता आहे आणि ही जी दरी बरोबर त्या पलीकडचा रस्ता आहे, तर त्याच्या इथं होतो आम्ही मगाशी.
काय लिहितात देव जाणो,
नाहीच ऍक्च्युली तो पाण्याचा ओव आहे, दिसतंय का तो?
काहीतरी लिहित असेल
हां
झूम करून ते आपण दगडी रचलेलं दिसतंय बघ.
दगडावर कोरतात काहीतरी.
हां, तिथं वरती जर दगडी रचलेले दिसत असतील ना तुम्हाला,
आणि हे दिसतंय का? हे हे आम्ही मांडले आम्ही.
ओके, त्या दगडी आपण रचल्यात मगाशी जाऊन, तर म्हणून एवढा वेळ लागला आपल्याला, लेट झाला. आता बस आता साडे अकरा वाजलेत, खूप लेट झाला आहे. आणि भाऊ कसा विषय ना,
tailbaila खाली गेले ना तुम्ही, tailbaila खाली जिकडे tailbaila किंवा सिमेंट रोड झाला ना त्या राईट साईडला जेवण आहे खानावळी.
आणि भाऊ
लय गर्दी आहे पण रॅपलिंग वाले आलेत आता. हा चाळीस पन्नास लोकांचा एक ग्रुप आहे आणि एक छोटा आहे सहा सात लोकांचा.
हो रिस्की काम आहे.
एकाला कमीत कमी वीस मिनिटं.
नाही नाही, शिखर शिखर फाउंडेशन.
शिखरचा आहे.
हा हा तो वारचा डोंगर आहे ना, तो वारचा डोंगर प्रॉपर तो आहे ना, तो वाला सर करून आपल्याला खाली यायचं आहे, जिथून धबधब्याची वाट जाते तिथं, आणि पुढे जाऊन भेटतो ती ekole valley. येस, यालाच म्हणतात काय ते ekole valley. छान आहे, सुंदर आहे, मस्त आहे, नाईस. पण गर्दी लई आहे, सकाळी यायला पाहिजे खूप लवकर.
हा मला माहीत नाही, पण हा शहाणपणा उगाचच का करायचा माणसांनी, बरोबर ना? इथपर्यंत आपल्याला आलो आहे, इथपर्यंत त्याचा आनंद घ्या तुम्ही, ठीक आहे. जास्त खोल नाही येते, पण तुम्ही तिथला आनंद घ्या ना. हे काय नवीनच आहे, आम्हाला पोहता येतं मग आम्ही काय उडीच मारणार खाली डायरेक्ट? हां काय यार, काय फालतूगिरी आहे. सो काय बोलणार आहे, पण प्लीज यार मित्रांनो थोडंसं केअरफुल राहावा. हे असं हे स्टंटबाजी करून आहे ना काहीही मिळणार नाही आहे, राईट? मला तेवढंच म्हणायचं आहे. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला काय कसं करायचं आहे बघा. हाच का काय तुम्ही शहाणपणा म्हणत होता तुम्हाला, नका करू, ठीक आहे.
फायनली आपण पोहोचलोय ekole ekole valley. हां तेच ते ekole valley. मोकार गर्दी आहे रे. असं आहे ना, आपण थोडा रस्ता चुकलो आणि एक शिक्षा भेटल्यासारखं आहे. जे इथं आपण एक्सपेक्टेड होतो खूप लवकर येणं, नऊ साडेनऊला येणं एक्सपे एक्सपेक्टेड होतं, त्यामुळे शिक्षा भेटली म्हणायचं. लय गर्दी आहे, बेकार गर्दी आहे.
ए उडी खाऊ नको, थांब, खाली माणसं आहे. ए घ्या जा.
आणि भाऊ नवीन नौक्या ट्रेकरनी करावा का ekole?
नाही, एकोलेला नवीन नौका ट्रेकरनी यावं नाही.
यावंच नाही ना.
खूप मोठ्या दगडी आहेत, पॅचेस आहेत, थोडं
उतरायला सोपं आहे जवळपास, पण अवघड आहे, टफ आहे.
चढायला अवघड आहे, कारण सरळ चढाई.
सो म्हणजे कसं
आता हे बघा, हे दाखवा ना, हे बघा, सरळ स्ट्रेट चढाई आहेत, घसरण घसरण खूप आहे.
हे काय अख्खं सरळ आहे. हां
त्यामुळं प्रॉपर एकोलेला येताना शूजची काळजी घ्या. प्रॉपर ग्रीप असणारे शूज घालूनच ekole valley ला या, चुकून येऊ नका.
चपली बिपली घालून नका येऊ, म्हणजे झालं. हां ठीक आहे, असो. आता आपण रिटर्न निघालो आहे. झालं व्ह्यू बघून. गर्दी आहे तुफान, त्याचं काय वादच नाही, कारण की खूप गाजलेला आहे ekole valley. स्टील म्हणजे लाईक उन्हाळ्यात पण म्हणू शकतो, लाईक हिवाळा उन्हाळा असं ते चालू समथिंग, पण त्याच्यामध्ये पण पाणी आहे तिथं. सो त्यामुळं आहे थोडंफार ट्रेंडिंगला आहे तो, त्यामुळे गर्दी आहे. पण
मस्त ekole valley, एकदा या आवर्जून. आंघोळ टॉवेल विसरू नका, आम्ही टॉवेल विसरलो होतो, टॉवेल विसरू नका, जेणेकरून इथं आल्यानंतर मस्त शांत आंघोळ, थंड पाण्याचा आंघोळ करसाल.
पण आणि जमलं तर सकाळी या,
जमलं तर, आणि जमलं तर नाही, इवन मोस्टली सकाळी सात वाजता खाली उतरा, बाराच्या आत वरती, जेणेकरून उन्हाचा कसलाही त्रास होणार नाही.
सहा वाजता तुझ्या पाहिजे. बारा पण लय बोलली तुम्ही, दहाच्या आतमध्ये नाही नाही तीन तास बाद झाले की का दोन चार तास ना आग घालणार आहे का?
हो सात, हां बारा पकडून चाला. हां
<laughs> ठीक आहे, चलो आता पेट पूजा. हा साखा दगडा रस्ता आहे, खडकं खडकं आहेत. फायनली इको ekole valley पण झाली आपली. ठीक आहे, असो तुम्हाला एक जस्ट इन्फॉर्मेशन द्यायची आहे मला. ठीक आहे, इथं बोलतात की फॉरेस्ट ऑफिसर येतात आणि समथिंग मारतात वगैरे, आणि खाली जायला खरंच ते अवघड वगैरे खूप जास्त आहे. आपल्याला माहीत नव्हतं, आपल्याला माहीत असतं तर आपण कदाचित नसतो गेलो आपण, कारण की कशाला उगाच ना रिस्क घेण्यात काही अर्थ नाही आहे, बरोबर ना. तर व्ह्यू इम्पॉर्टंट नाही, रिस्क घेणं इम्पॉर्टंट नाही आहे, करेक्ट ना. तर असा विषय आहे. असो, आता आपण निघूयात आणि जरा पेटपूजा करूयात.
कसा विषय?
कडक एक नंबर हा. पाणी गागर उतानी रे.
तर मंडळी पण डायरेक्ट आहे ना जेवण केलं, डायरेक्ट घरी आलो. साडे चार वाजले आपल्याला घरी यायला. ठीक आहे.